श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे भोगी. भोगीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. मकर संक्रांतीमध्ये भोगी, makarsankrant आणि किंक्रांत या 3 दिवसांना खूप महत्त्व आहे. या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे हे दूर होत असतात. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तो दिवस म्हणजे makarsankrant. makarsankrant सलग 3 दिवस सुरू असते, ते म्हणजे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी हा सण साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी घरात तीळ लावलेल्या भाकरी, भोगीची भाजी, लोणी, पापड इत्यादी पौष्टिक पदार्थ बनवतात. भोगी हा सण शेतकरी कुटुंब मोठ्या उत्साहात साजरा करतात. शेतकरी दरवर्षी आपल्या शेतामधून पीक काढून सर्वांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना देखील या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये विविध सण साजरा करतात, जसे की लोहरी, makarsankrant इत्यादी. तर आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होण्यासाठी संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर नकारात्मक ऊर्जा ही कोणती? आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी समावलेली असते आणि त्याचाच प्रभाव आपल्या मुलांवरती पडतो, आपल्या पतीवरती पडतो किंवा आपल्या घरावरतीच पडत असतो. मग आपले मुले अचानकपणे आजारी पडतात किंवा त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही, अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही. अशा भरपूर अडचणी आणि अडथळे हे येत राहतात. तसेच घरामध्ये ज्या काही बंद पडलेल्या वस्तू असतात त्यामधून देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही संचारत असते. मग हा उपाय तुम्ही तिन्ही पण दिवस म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी, भोगीच्या दिवशी आणि किंक्रांतीच्या दिवशी केला तरी पण चालेल. तुम्ही आज जरी हा उपाय केला तरी पण चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला कापूर लागणार आहे. मग भीमसेनी कापूर असला तर अतिउत्तम होईल. भीमसेनी कापूर जर मिळाला नाही तर आपला साधा कापूर घेतला तरी पण चालेल. आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मातीची पंती नसेल तर तुम्ही एखादी वाटी घेतली तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र हे अखंड असावं, कुठेही त्याला होल नसावं असं तमालपत्र घ्यायचं आहे. तसेच आपल्याला शुद्ध तूप घ्यायचं आहे. मग गाईचं तूप असेल तरी पण चालेल किंवा म्हशीचं तूप घेतलं तरी पण चालेल, कोणतंही तूप तुम्ही घेऊ शकता. पण हे सर्व करण्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. तर दिवा कशा प्रकारे लावायचा? तुम्ही कणकेचा दिवा घ्यायचा आहे किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. प्रथम एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. दिव्याला देखील आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. तुमच्याकडे जर शुद्ध तूप असेल तर शुद्ध तुपाचा देखील तुम्ही दिवा लावू शकता. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. यामध्ये आपल्याला 2 लवंगा टाकायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या. साबूत म्हणजे कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा लवंगा आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे.
दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, तसेच हळद ही आपला गुरुग्रह बळकट करत असते. भगवान विष्णूंना देखील हळद ही प्रिय आहे, त्यामुळे हळद ही आवर्जून टाकावी आणि असा दिवा आपल्याला देवघरात प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतरच आपल्याला हा पुढचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपण एक मातीची पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहे. त्यावरती आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि थोडेसे शुद्ध तूप टाकायचे आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र कुठेही तुटलेलं नसावं, मध्ये होल नसावं असं तमालपत्र घ्यायचं आहे. एक पेन घ्यायचा आहे. लाल पेन असला तर अतिउत्तम होईल. लाल पेन नसला तर तुम्ही हिरवा पेन किंवा निळा पेन देखील घेऊ शकता. मग आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी आहे, अडथळे आहे ते आपल्याला या पानावरती लिहायचे आहे. मग आपले भोग दूर व्हावे, तसेच आपलं दुःख दारिद्र्य हे दूर व्हावं यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी देखील असतात. पैसा हा टिकत नाही, पैसा हा स्थिर राहत नाही. भरपूर मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा त्याचा मोबदला मिळत नाही. मग त्यासाठी आपण हा उपाय जरूर करावा. आपल्या मनामध्ये जे काही अडचणी अडथळे असतील ते आपण या पानावरती लिहू शकता किंवा तुम्ही फक्त भोग दूर व्हावे असे पानावरती लिहिले तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला हा दिवा तिथे देवघराजवळ ठेवायचा आहे आणि हे पान आपल्याला जाळायचं आहे. मग हा दिवा आपण सर्व ठिकाणी फिरवून घ्यायचा आहे. घरामध्ये अगदी किचनमध्ये, बेडरूममध्ये, गॅलरीमध्ये, उंबरठ्यावरती सर्व ठिकाणी हा दिवा फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही अगोदरच दिव्याच्या खाली एखादं ताट ठेवावं, म्हणजे तुम्हाला हा दिवा फिरवता येईल. जोपर्यंत हा धूर शांत होत नाही तोपर्यंत आपल्याला हा दिवा फिरवत राहायचा आहे. घरातील सर्व ठिकाणी हा दिवा फिरवून घ्यायचा आहे. आपलं दुःख दारिद्र्य दूर व्हावं, तसेच आपल्या ज्या काही अडचणी असतील, म्हणजे मुलांबाबत असतील किंवा दुसऱ्या काही अडचणी असतील त्या दूर व्हाव्या यासाठी आपल्याला मनोकामना प्रार्थना करायची आहे. आपण जेव्हा हा दिवा फिरवत असतो तेव्हा तुम्ही भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. तुम्ही अगदी तुळशी मातेवरून देखील हा दिवा फिरवून घ्यायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. हा सर्व धूर जेव्हा शांत होईल तेव्हा आपल्याला हा दिवा देवघराजवळ ठेवायचा आहे. नंतर आपल्याला हा दिवा संध्याकाळी तिथेच राहून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा दिवा उचलायचा आहे. यामध्ये जी काही राख झालेली आहे ती आपल्याला एखाद्या झाडाखाली पुरून टाकायची आहे किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकली तरी पण चालेल. तुम्ही जर आज हा उपाय केला तर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी झाडाखाली ही माती किंवा राख टाकून द्यायची आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी जर हा उपाय केला तर किंक्रांतीच्या दिवशी ही राख तुम्ही एखाद्या झाडाखाली पुरून टाकायची आहे किंवा नुसती टाकली तरी पण चालेल, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होतील. आणि आपल्याला भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करायला विसरायचं नाही. आपल्याला मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला परत देवापुढे बसायचं आहे. आपले अडचणी अडथळे हे दूर व्हावे यासाठी मनोकामना प्रार्थना करायची आहे. बघा, लवकरच तुमच्या आयुष्यातील भोग हे नक्कीच दूर होतील, नक्कीच संपतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.